जिंतूर तालुक्यातील कौसडी गावाजवळ दुचाकी बैलगाडीचा भीषण अपघात, दोन जण गंभीर जखमी. परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील कौसडी वालूर रस्त्यावर गुरुवारी रात्री 7:30च्या सुमारास महादेव मंदिराजवळ दुचाकी बैलगाडीचा भीषण अपघात झाल्याने यामध्ये दोन जण गंभीर जखमी झाल्याने त्यांना बोरी येथील ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी परभणी जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आल्याची माहिती सूत्राच्या वतीने मिळत आहे. याबाबत कौसडी येथील घटनास्थळी असलेल्या नागरिकांनी दिलेली अधिक माहिती अशी की, दुचाकीस्वार महादू बाळासाहेब डोंबे, वय 25 वर्ष, राहणार कानळ, तालुका सेलू, हे आपल्या गावाकडे दुचाकीवरून जात असतानाच कौसडी येथील शेतकरी बालासाहेब लक्ष्मण शिंदे, वय 43 वर्ष, हे नेहमीप्रमाणे शेताचे काम करून बैलगाडीवरून घराकडे निघाले असताना बैलगाडी व दुचाकी परस्पर भिडल्याने या भीषण अपघातात दोघे गंभीर जखमी अवस्थेत रस्त्यावर पडलेले असल्याची माहिती नागरिकांना मिळताच घटनास्थळी नागरिकांनी धाव घेतली. मोठा गर्दी या परिसरात जमा झाली. घटनास्थळी असलेले युवक मुजाहिद कादरी यांनी तात्काळ रुग्णवाहिकेला संपर्क साधून दोघांनाही ग्रामस्थांच्या मदतीने बोरी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असता वैद्यकीय अधिकारी डॉक्टर BK Pawar यांनी प्राथमिक उपचार केले आहे. दोघांची प्रकृती चिंताजनक असल्याने पुढील उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले आहे. घटनेची माहिती मिळताच बोरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपिनीवार, बीट जमादार सिद्धार्थ कोकाटे यांनी घटनास्थळी धाव घेत प्राथमिक पंचनामा करत अपघातग्रस्त दुचाकी ताब्यात घेतली आहे. बातमी सांगेपर्यंत बोरी पोलिसात कोणतीही तक्रार नोंद आली नसल्याची माहिती सूत्राच्या वतीने मिळत आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.